ठिकाणी मतदार बंधू या ठिकाणी या प्रचारामध्ये सहभागी झालेले आहेत एक वेगवेगळे उमेदवार पत्र दिलेले आहेत काही मतांचे बसणार नाही विभाग होईल नाही तसे काही होणार नाही आमचे प्रयत्न चालू आहेत त्यांना समजवण्याचाही प्रयत्न आमचा या ठिकाणी चालू आहे दोघांचा विचार एकच असल्यामुळे या ठिकाणी लवकरात लवकर भाजप शिवसेनाचा समझौता होईल काल तर जुन्नर तालुक्याचे माझे आमदार जुन्नर शहरात आले होते प्रचारा निमित्तानं बोलताना ते असं म्हणते की ज्यांनी मंदिराची काम थांबवली त्यांना या निवडणुकीत शिकवा तालुक्याचे आमदार माजी अतुलजी बेंके यांनी हे शब्दोच्चार काढलेले आहेत परंतु अतुलजी बेंके यांना हिंदू शब्दाचीच मुळात एलर्जी आहे हे सातत्यानं लांगून चालन मुस्लिम समाजाचं करत आलेले आहे हा आमचा पूर्व इतिहास आम्हाला माहिती आहे हे जुन्नर शहर आमचं आहे आमच्या जुन्नर शहरामध्ये कशी विकासाची कामं करायची काय करायची याचा अभ्यास आमचा परिपूर्ण आहे गेले कुटुंबीय यांना कायम हिंदू या शब्दाचीच मुळात एलर्जी आहे Jai Sri Ram! Jai Sri Ram!